नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात कोसळणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात कोसळणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. पण येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात कोसळणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. ही अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून की हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात आपल्याला वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळताना दिसणार आहे. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळणार आहे याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार सध्याची जी परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्यामुळे बंगालच्या उपसागरामधील बाष्प महाराष्ट्राच्या दिशेनं ओढल्या जाते, या बाष्पामुळे मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस व सोबतच गारपीट ही येत्या बहात्तर तासात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती या विदर्भातील अकरा जिल्ह्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, त्यासोबत नांदेड, बीड, धाराशिव, खानदेशातील नंदुरबार आणि खास करून धुळे, जळगावला तेवढा इम्पॅक्ट होणार नाही. शिवाय मध्य महाराष्ट्रामध्ये नाशिक आणि नगरला फटका बसू शकतो आणि काही प्रमाणात कोकणात सुद्धा पावसाच्या सरी कोसळू शकतात. पण वर उल्लेखित केलेल्या विदर्भातील अकरा जिल्ह्यासह मराठवाड्यातील आपण आठ जिल्हे, खानदेशातील दोन आणि मध्य महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यामध्ये मात्र मित्रांनो वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस येत्या बहात्तर तासात कोसळणार आहे. यामुळे जीवाची काळजी घ्या, कारण याच्यामध्ये विजा कोसळण्याची शक्यता असते आणि या शक्यतेमध्ये आपला जीव जाण्याचीही शक्यता असते. म्हणून झाडाखाली थांबायचं नाही, फोन आपला स्विच ऑफ करायचा आणि सुरक्षित आणि आश्रय घ्यायचा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. तर मित्रांनो ही होती हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की त्या बहात्तर तासात राज्यातील या भागात कोसळणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. आपल्याकडे सध्या पाऊस पडत आहे का, जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.